या एपिसोडमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो की घरात जेव्हापासून ग्रुप वेगळे झाले तेव्हापासून निक्की आणि अभिजित हे दोघेच एकत्र राहायला लागले होते. अख्खं घर त्यांच्या विरोधात होतं. जेव्हा निक्कीची काही चूक झाली तर ते सगळेजण अख्खे घर अरबाज सोबत होतं आणि स्टँड घ्यायला लागलं की बाबा हे निक्की असं करते, तसं करते, अरबाजाला त्रास होतोय, अरबाज रडतोय की प्लीज उसको हटाओ मेरे नजरों के सामने से वगैरे, सगळा अख्खा ड्रामा चालू आहे. पण एक इंडिव्हिज्युअली जर पाहायला गेलं, जेव्हा पॅडी सरांना खालच्या पातळीवर जाऊन जेव्हा जान्हवी बोलली होती, आर्याला पण जेव्हा जान्हवी बोलली होती आणि वर्षाताईंना पण जेव्हा जान्हवी बोलली तेव्हा अख्खं घर कुठे होतं स्टँड घ्यायला?
क्या बात है सर, क्या बात है सर.
हे तरी मला वाटतं. आणि आता अरबाजला फक्त निक्की काहीतरी बोलतीये एक दोन शब्द तर अख्खं घर त्याच्यावर उलटून पडतंय. हे स्टँड तेव्हा पण दाखवायला पाहिजे होतं असं तरी मला वाटतं, जेव्हा खरं स्टँडची गरज होती बी टीमला. एक एक जण आपलं काही स्टँड घेत नव्हते आणि एक एक जण आता प्रत्येकाचा वेगवेगळा गेम चालू होता, ज्यावर रितेश सरांनी बोलले पण होते, पण त्यांचं काही आणखी बदलला नव्हता गेम. पण आता.